वैजापूर तालुक्यातील गोळवाडी येथील सुनील रामनाथ पगार यांच्या शेतातील गट क्रमांक 22मध्ये शनिवारी रात्री मोठी घटना घडली. अज्ञात चोरांनी विद्युत डीपीचा खटका खाली पाडून 25 kV डीपीमधून कॉपरचा सामान चोरून नेले. रब्बी पिकाचा हंगाम सुरू असताना ही घटना घडल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. विजेअभावी मोटारी सुरू होत नसल्याने पिकांना पाणी देता येत नाही, त्यामुळे पिके सुकू लागली आहे. स्थानिक नागरिकांनी वीज विभाग आणि पोलीस प्रशासनाला तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. चोरांना लवकरात लवकर अटक करून परिसर भयमुक्त करावा, असे आवाहन शेतकरी बांधवांनी केले आहे.